वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सुसर्वदा. नमस्कार. आज आपण देवी महात्म्यातील पुढचा अध्याय 5वा आणि 6वा आपण बघणार आहोत. तर आतापर्यंत आपण जे पहिले अध्याय बघितले, देवी कवच बघितले, त्याची थोडीशी आठवण करून घेऊया की ही कथा कोण वाचत आहे, कुठल्या ग्रंथामध्ये हे आहे. तर ही दुर्गा सप्तशती हा पूर्णपणे मार्कंडेय पुराणामध्ये दिलेला आहे. ही जी आपली कथा आहे त्यामध्ये तीन मुख्य पात्र आहेत, सुरथ राजा, समाधी व्यापारी आणि सुमेधा ऋषी. सुमेधा ऋषी या दोघांना मार्गदर्शन करत आहेत की ही जी महामाया आहे, ही जी महामोह आहे, ती कशी आपल्या सगळ्या प्राणीमात्रांना गुरफटवून ठेवते. ज्या ज्या पातळीवर आपली समज असते त्या त्या पातळीवरती नानाविध रूपं घेऊन आपल्यासमोर उभी राहते आणि तीच आपल्याला त्या मायेतून मायेचे बंध सोडवण्यासाठी मदत करते. अशी ती महामाया सगळ्या जगाच्या कल्याणासाठी वेगळी वेगळी रूपं घेते. सृष्टीच्या सुरुवातीला स्थिती, उत्पत्ती आणि लय या तिन्ही रूपांमध्ये, या तिन्ही स्थितीच्या वेळी तीच असते. सृष्टीची निर्माण करणारी सृष्टीकर्ता ही तीच आहे, सृष्टीचं पालन करणारी पण तीच आहे आणि लयाच्या वेळी सृष्टीचा संहार करणारी संहारिणी पण तीच आहे. अशी ती महामाया जगदंबा ही वेगळी वेगळी रूपं घेऊन आपल्याला मदतीला धावून येत असते. आपण फक्त तिची लेकरे आहोत. दोन पायांचे मनुष्य, चार पायांची पशु, पंखांनी उडणारे पक्षी हे सगळे तिच्याच मांडीवर असतात आणि तीच सगळ्यांना वेगळी वेगळी बुद्धी देत असते. त्यामुळे कोणत्याही प्राणीमात्राने आपण कोणापेक्षा श्रेष्ठ आहोत किंवा आपण कोणापेक्षा गौण आहोत असं समजायचं कारण नाही. आता आपण आधीच्या अध्यायामध्ये बघितलं की जो महिषासूर आहे त्यांनी असा व्रत मागितलेलं, त्यांनी असा वर मागितलेला असतो की माझा वध हा कुणाच पुरुषाने किंवा किमपुरुषाने, गंधर्वाने, कुठल्याच देवाच्या हातून, कुणाच्याच हातून नाही व्हायला पाहिजे. तर त्याला असा गर्व असतो की मी तर सर्व ज्ञानी, सर्व बल बल <coughs> सॉरी सर्व शक्तिशाली आहे, तर माझा वध कोण बरं करेल, आणि जर पुरुषच करणार नाही तर स्त्री तरी कुठून करणार. म्हणून असं वर मागतानाच त्यांनी फक्त माझा वध हा कुठल्याही पुरुषाकडून होणार नाही, कुठल्या देवतेकडून होणार नाही, कुठल्या गंधर्वाकडून होणार नाही असं सांगितले, असं मागितलेलं असतं आणि तसंच त्याला वर मिळालेला असतं. पण त्याचं गर्वहरण करण्यासाठी सर्व देवांची शक्ती एकवटून जो काही प्रकाश निर्माण होतो त्याच्यातून ही चंडिका जगदंबा ही निर्माण झालेली आहे आणि त्याच्यातूनच तिने महिषासुराचा अंत केलेला आहे. तर हे आतापर्यंत आपण अध्याय 2, 3, 4 मध्ये बघितले. आता अध्याय 5 आणि 6 यामध्ये काय आहे ते आपण बघूया. आता देवीने महिषासुराचा वध केलेला आहे. ती आता हिमालयावर राहते आहे. ती पार्वतीच्या शरीरकोशातून निर्माण झाल्यामुळे तिला कौशिकी असे सुद्धा म्हणतात आणि तिचं वाहन हे सिंह आहे, जे हिमवनाने तिला दिलेलं आहे, हिमालयाने तिला दिलेलं आहे आणि ती हिमालयावर संचार करीत आहे असे वर्णन सप्तशतीमध्ये येते. आता अशी राहत असताना तिथे <coughs> आता पुढल्या असुरांची या कथेमध्ये पुढे आता पुढले असुर या कथेमध्ये येऊ पाहत आहेत. आता पुढले जे असुर आहेत ते आहे शुंभ आणि निशुंभ. आता जसं महिषासुराने त्रैलोक्यावर राज्य मिळवले होते, तसेच हे शुंभ आणि निशुंभ यांनी सुद्धा त्रैलोक्यावर राज्य मिळवले होते. ते अत्यंत बलशाली, अकराळ विक्राळ महासुर होते. त्यांच्याकडे नानाविध प्रकारच्या योगसिद्धी, मंत्रसिद्धी, तंत्रसिद्धी हे सगळं त्यांनी प्राप्त केलेले होते. सगळ्या पृथ्वीला, देवलोक, इंद्राला, सगळ्यांना त्यांनी हरवलेले होते आणि सगळ्यावर आधिपत्य गाजवलेले होते. त्यामुळे या जगातलं जे जे काही चांगलं आहे ते सगळं फक्त आम्हालाच मिळायला पाहिजे, नव्हे त्यावर आमचा अधिकार आहे अशीच त्यांची समज होती. त्यामुळे त्यांनी प्रत्येकाकडून जे म्हणजे की वेगळ्या वेगळ्या प्रकारची रत्न असतील, वेगळ्या वेगळ्या प्रकारची द्रव्य असतील, म्हणजे जे जे काही उत्तमोत्तम गोष्टी आहेत त्या सगळ्याचा संग्रह, साठा त्यांनी स्वतःकडे केलेला होता. त्यामुळे आपण जगाचे स्वामी आहोत अशी धारणा, अशी समजूत त्यांची झालेली होती. तर असं या पार्श्वभूमीवर एकदा त्यांची नजर अंबिका देवीवर पडली, जी हिमालयावर राहत होती. आता अंबिका देवी ही पूर्णपणे पार्वती देवीचा अवतार आहे, पण या सगळ्याची जाणीव त्यांना नव्हती. तर ते जे स्त्रीरत्न आहे ते बघून त्यांना तिची लालसा झाली की या जगातलं सगळं जर उत्तम आमच्याकडे आहे तर हे स्त्रीमधलं उत्तमोत्तम जे रत्न आहे त्याची देखील स्वामित्व आमच्याकडे पाहिजे. तिच्याशी लग्न करण्याची इच्छा त्यांना झाली आणि मग त्यांनी त्यांचा एक दूत असतो सुग्रीव नावाचा, त्या सुग्रीवाला बोलवतात आणि म्हणतात की तू आमचा लग्नाचा प्रस्ताव घेऊन तिच्याकडे जा आणि तिला सांग की आम्ही कोण आहोत, आम्ही महासुर दैत्य आहोत आणि आम्ही सगळ्या त्रैलोक्यावर राज्य मिळवलेलं आहे. आमच्याकडे नानाविध प्रकारची अस्त्रशस्त्र, सगळं रत्नांचा साठा, म्हणजे आपण आजच्या काळात म्हणतो ना की सगळं सोनं नाणं सगळं जे काही या जगात आहे ते सगळं आमच्याच अधीन आहे, आमच्याकडेच आहे. त्यामुळे जी उत्तमोत्तम रत्न आहेत समुद्रातून मिळालेली ती सुद्धा आमच्याकडे आहेत. सगळं जे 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 काही महत्त्वाचं आहे ते आमच्याकडेच आहे. तर ही स्त्रीरत्न जे आहे उत्तम, त्यातली ही सगळ्यात महत्त्वाची किंवा सगळ्यात सुंदर अशी ही स्त्री आहे जी आम्हालाच मिळायला पाहिजे. तर असा प्रस्ताव घेऊन तू तिच्याकडे जा आणि तिला घेऊन ये, असं ते सुग्रीवाला सांगतात. आता सुग्रीव हा त्यांचा दूत असतो, तो अंबिकेकडे जातो आणि तो तिला असं सगळं सांगतो की असं असं आहे, माझे जे स्वामी आहेत शुंभ आणि निशुंभ हे त्रैलोक्याचे राजे आहेत, त्यांनी सगळं ते महासुर आहेत, त्यांनी या सगळ्या जगावर विजय मिळवलेला आहे, देवलोकावर विजय मिळवलेला आहे, सगळे त्यांचे बांधील आहेत, नवग्रह त्यांचे बांधील आहेत, हे सगळे जगात मध्ये त्यांची सत्ता आहे, ह्या सगळं काही जे काही आहे संपत्ती सगळ्या जगामध्ये ती त्यांचीच आहे, सगळी रत्न त्यांचीच आहे, तर ते तू जे स्त्री रत्न आहेस ते त्याची प्राप्ती त्यांना व्हावी अशी त्यांची इच्छा आहे. हे सगळं देवी ऐकून घेते आणि त्याला सांगते, तुम्ही सांगता ते कदाचित बरोबर असेल, ते असतील त्रैलोक्याचे राजे, पण मी जो काही पण घेतलेला आहे, माझा जो निश्चय आहे की युद्ध करून जो मला जिंकेल त्याच्याशीच मी विवाह करेन. तर तुम्ही असं त्यांना सांगा, जर त्यांना ते सर्व शक्तिशाली असतील तर त्यांनी माझ्याशी युद्ध करावं आणि जर ते माझ्याशी युद्धामध्ये जिंकले तरच मी त्यांच्याशी लग्न करेन, असं देवी त्यांना सांगते. आणि सुग्रीव हा प्रस्तावाचं उत्तर घेऊन हा शुंभ निशुंभाकडे येतो. आता हे जेव्हा उत्तर ते ऐकतात तेव्हा ते रागाने लालबुंद होतात. म्हणजेच त्यांना असं वाटत असतं की ही जी देवी आहे किंवा ही जी स्त्री आहे, म्हणजे त्यांना माहीत नसतं की ती देवीचं रूप आहे, त्यांना असं वाटत असतं की ती एक सामान्य स्त्रीच आहे. तर हे सगळं उत्तर ऐकून हे त्यांना अनपेक्षित उत्तर असतं, त्यामुळे ते रागाने लालबुंद होतात. आणि मग ते जे आपल्या म्हणजे त्यांच्या राक्षस गणामधला जो मुख्य राक्षस असतात त्याचे नाव असतं धूम्रलोचन. तर त्या धूम्रलोचनाला सांगतात की तू राक्षसांचं पूर्ण हे घेऊन, फौज घेऊन तू तिच्यावर चालून जा आणि तिला बंदी कर आणि केसांनी फरफटत आमच्याकडे घेऊन ये. आम्ही चांगला तिच्याकडे प्रस्ताव पाठवला होता, तो तिने ऐकून घेतला नाही व युद्ध करायला युद्धाची मागणी केली, तर त्यामुळे तू तिच्यावर आपलं सैन्य घेऊन जा आणि तिला बंदी बनव आणि केसांनी फरफटत घेऊन ये, असं कुणाला सांगितलेलं आहे? धूम्रलोचनाला. मग धूम्रलोचन जे आहे हा सुद्धा खूप मोठा दैत्य आहे. त्याच्याकडे अकराळ विक्राळ अशी शक्ती आहे. नंतर नानाविध प्रकारच्या मंत्रसिद्धी, योगसिद्धी या सगळ्यांनी युक्त असा तो धूम्रलोचन हा महाराक्षस आहे. तर हा राक्षस आता देवीवर चाल करून येतो आहे. आणि मग या अध्यायामध्ये सांगतात की जेव्हा <coughs> एवढे सगळे राक्षस हे देवीवर चाल करून आले, म्हणजे राक्षसांची सेना ही देवीवर चाल करून गेली, तेव्हा जो देवीचं वाहन आहे सिंह, त्याने खूप मोठी डरकाळी फोडली. आणि मग त्यांनी जेव्हा डरकाळी फोडली तेव्हा देवीने हूं असा हुंकार करून मोठमोठा गदागदा हसायला लागली. तिचं ते अकराळ विक्राळ हास्य ऐकून पूर्ण आसमंत दुमदुमून गेलं आणि सगळ्यांनाच भय वाटायला लागलं की ही देवी का बरं अशी हसत आहे. आणि मग जो काही बाणांचा वर्षाव तिने चालू केला त्यामुळे राक्षसांची सेना जी आहे ती धारातीर्थी पडायला लागली. म्हणजे ती त्यांना अनपेक्षित होतं, कारण त्यांना असं माहीत नव्हतं की देवी ही म्हणजे ही स्त्री जी आहे ती देवी आहे, म्हणजे दैविक शक्ती तिच्याकडे आहे याची कल्पना त्यांना नव्हती. आणि जेव्हा बाणांचा वर्षाव चालू झाला, तो सिंह आहे तिचं वाहन जो चवताळून त्या सैन्यावर तुटून पडला. त्यांच्या सैन्यामध्ये म्हणजे दैत्य राक्षस सैन्यामध्ये भरपूर हत्ती होते. त्या सगळ्यांचा चावा त्या सिंहाने घेतला, त्या सगळ्यांवर तो अक्षरशः तुटून पडला. जे काही घोडे, हत्ती म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे जे काही ॲनिमल्स त्यांच्या सेनेमध्ये होते त्या सगळ्यावर सिंहाने म्हणजे देवीच्या वाहन जो आहे त्यांनी खूप मोठा हल्ला चढवला आणि त्यामुळे ते घाबरून गेले असं वर्णन आहे. आणि देवीने त्या धूम्रलोचनाचा पूर्णपणे सपशेल असा पराभव केला. तिच्याकडे धनुष्यबाण होता, तलवार होता, शूल होतं, त्रिशूळ होतं, भाला होता. या सगळ्यांचा वेगळ्या वेगळ्या प्रकारे उपयोग करून तिने पूर्ण दैत्यसेनेचा पराभव केला आणि धूम्रलोचनाचा वध झाला. आता हे जेव्हा ही बातमी शुंभ निशुंभाला समजते की आपला जो उत्तम राक्षस होता, म्हणजे राक्षस सेनापती होता धूम्रलोचन, त्याचा पराभव या अंबिकेने केलेला आहे. तर आता त्यांच्या सेनेमधला जो चंड आणि मुंड हे दोन खूप मोठे बलशाली असे राक्षस होते, त्यांना शुंभ निशुंभाने की तुम्ही आता देवीवर चाल करून जा असं सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने हा 5वा आणि 6वा अध्याय मध्ये ही कथा चालू होते की ज्यामुळे शुंभ निशुंभाने लग्नाचा प्रस्ताव पाठवणे, मग त्याने धूम्रलोचनाला पाठवणे आणि मग धूम्रलोचनाचा वध होऊन चंडमुंड या पात्रांची या कथेमध्ये त्यांचा प्रवेश होतो. आता चंड आणि मुंड या दोन्ही राक्षसांना देवींनी कसे बरे यमसदनी पाठवले हे आपण पुढील अध्यायामध्ये बघणार आहोत. तर यामध्ये आता जी आपण थोडंसं मागं जाऊया की जेव्हा देवीने महिषासुराचा वध केला किंवा जेव्हा देवीने या धूम्रलोचनाचा वध केला किंवा पुढच्या अध्यायामध्ये देवी चंडामुंडाचा वध करेल, देवी शुंभ निशुंभाचा सुद्धा वध करेल, तर या सगळ्या राक्षसांचं त्यांचं निवारण करताना देवीला वेगळी वेगळी रूपं, वेगळे वेगळे शस्त्रास्त्र ही घ्यावी लागलेली आहेत. आणि याचा आपण थोडंसं मेटाफर किंवा याचं रूपक या दृष्टीने बघूया की असं का बरं, म्हणजे ह्या ज्या कथा आहेत ते साधारण असं असतं की एक राक्षस असतो, तो खूप तपश्चर्या करतो, तो ब्रह्मा विष्णू महेश यांच्याकडून, म्हणजे शक्यतो ब्रह्मा आणि शिव, ब्रह्मा आणि महेश यांच्याकडून वेगळ्या वेगळ्या प्रकारचं वरदान मागून घेतो आणि सर्व शक्तिशाली बनतो आणि मग तो पूर्ण जगाचा नासधूस करतो, सगळ्या जगाचा नाश करायला निघतो. आणि मग तेव्हा विष्णूला किंवा देवीला वेगळी वेगळी रूपं घेऊन त्यांचा संहार करावा लागतो. ही साधारण या सगळ्या कथांचं जर आपण मध्यवर्ती कल्पना जर बघितली तर हीच आहे की देव आपल्याला काय सुचवू बघत आहे, वेगळी वेगळी नावं घेऊन, वेगळी वेगळी रूपं घेऊन. आता जो महिषासूर होता त्याचा आपण वर पाहिला की काय होता की मला कुठल्याच पुरुषाने, देवाने, किमपुरुषाने किंवा गंधर्वाने, पण हे सगळं काय आहे तर हे पुल्लिंगी आहे की म्हणजे त्याला असं वाटत होतं की कुठल्याच पुरुषाला जर मला वध करायला जमलं नाही तर स्त्रीला कसं बरं जमेल, किंवा म्हणजे त्यांनी स्त्रीला कमी दर्जाचं मानलं, म्हणजे त्याच्या मनामध्ये असं होतं म्हणून महिषासुराचा वध हा देवीने केलेला आहे. तसंच अजून कुठला असुर होता की हिरण्यकश्यपू, त्यांनी इतक्या काही अटी त्याच्या वरामध्ये ठेवलेल्या होत्या, तर त्या सगळ्या अटींचा सुद्धा निर्दाळण करून, म्हणजे त्या सगळ्या अटी खोट्या न ठरवता त्या सगळ्यामध्ये बसणारा असा नरसिंहाचा अवतार हा त्यांनी घेतलेला आहे परमात्म्याने. म्हणजे या सगळ्यातून आता रावण असेल तर रावणाने सुद्धा, रावणाला असं वाटायचं मी राक्षस आहे, मी सर्व बलशाली आहे. तो मनुष्यगणाला किंवा मनुष्य लोकांना म्हणजे मनुष्य या प्रजातीला कमी समजायचं, तर देवानी मनुष्याचंच रूप घेऊन त्याचं निर्दाळण केलेलं आहे. तर यामध्ये या सगळ्यातून आपल्याला काय सुचवायचं आहे असा जर आपण विचार केला, म्हणजे साधारण कथेची मांडणी तीच आहे, तर असं वाटत असेल ना आपल्यातील काही जणांना किंवा बऱ्याच जणांना की असं का बरं तोच तोच पॅटर्न किंवा तेच तेच असं परत काय येत आहे. तर असा विचार करायला गेलो तर आपल्याला असं जाणवतं की असं का बरं आहे, तर आपण नेहमी दुसऱ्यांना किंवा आपण स्वतःला सर्वश्रेष्ठ मानून दुसऱ्यांना थोडंसं कमी समजतो किंवा कमी समजू बघतो किंवा लुकडाऊन ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात की कमी लेखतो दुसऱ्यांना की नाही मी तर असं भारीच आहे, ते तर जाऊ देत असं. आणि मग परमात्मा किंवा ती महामाया अशी काही योजना आखते की आपला अपमान किंवा आपले जो काही गर्व आहे त्याचं हरण करायला ज्यांना आपण कमी समजतो तेच आपल्यासमोर उभे राहतात. तर यामुळे म्हणजे ह्या ज्या काही कथा आहेत त्या नुसत्या कथा म्हणून न समजता त्यातून आपल्याला काय बोध घेता येईल याचा जर आपण विचार केला तर आपल्याला हेच जाणवतं की आपण कोणत्याही गोष्टीला म्हणजे परमात्म्यानीच हे सगळं निर्माण केलेलं आहे, त्या महामायेनीच या सगळ्यामध्ये महामायाच भरून राहिलेली आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये देवाचा अंश आहे. मी श्रेष्ठ ते कनिष्ठ, आपण भारी दुसरे कमी, असा कोणीच विचार करायची गरज नाही, कारण प्रत्येकामध्ये सेम, प्रत्येकामध्ये तोच आणि तोच परमात्म्याचा अंश आहे. त्यामुळे जसे हे राक्षस विचार करायचे की आम्हाला वर मिळाला म्हणजे आम्ही श्रेष्ठ आणि हे बाकीचे कमी, आणि त्यामुळेच ते हे हा हा गर्व, हे जे मगरूर आहे, मगरूरपणा आहे त्या दैत्यांमधला, तोच कारणीभूत ठरला त्यांच्या विनाशासाठी. त्यामुळे या सगळ्या कथांमधून आपण हे समजून घेतलं पाहिजे की आपल्याकडे कितीही संपत्ती आली, आपल्या स्टेटसमध्ये आजकालच्या काळात आपण कितीही मोठे झालो तरी देखील आपण विनम्र असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आजकाल आपण विनम्रता विसरत चाललेलो आहोत. आपण सगळ्यांची नम्रपणे वागणे, कोणालाही कमी न ठरवणे, आपण सगळे त्याचाच अंश आहोत. प्रत्येकामध्ये भगवंताचं रूप बघणे हाच मतितार्थ या सगळ्या कथांमधून आपल्याला समजायला मिळतो. हरिओम तत्सत. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.